राहुलदादांचं योगदान नाही तर कारखाना चालू झाला. हा राज्य सहकारी बँकेने ताब्यात घेऊन 25 वर्षाने भाडेकराराने दिला. हे खऱ्या अर्थाने सभासदांना फसवण्याचं काम यांनी केलं आणि याचा हिशोब आपल्याला मांडायचा आहे. खरं तर आगमन झालेलं आहे, अशा वेळेस अधिक मी बोलणं उचित राहणार नाही. मी सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो की मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिला. 20 तारखेला आपल्या सगळ्यांना तुतारी पुढचं बटन दाबून आपण मुंबईला पाठवायचंय. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. या ठिकाणी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार, स्वराज्य रक्षक संभाजी पालिकेचे नेते, आपले मार्गदर्शक अमोलजी कोल्हे साहेब यांच्या ठिकाणी आगमन झालं. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांच्या स्वागत करायचं आहे. या ठिकाणी आपण विनंती, आपण मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
उद्याच्या 30 तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाच्या वतीनं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्या प्रचारार्थ आज एक महाराष्ट्राचं एक अष्टपैलू खासदार शिरूर मतदारसंघाचे अमोलजी कोल्हे साहेब हे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं आपण सर्वांच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो आणि म्हणून या ठिकाणी खरं आज त्यांना खूप ताणतणाव आहे, खूप ठिकाणी त्यांना जावं लागले, खूप प्रवास करावा लागलेला आहे, म्हणून मी काय अधिकचा वेळ घेणार नाहीये. तर मी अधिक वेळ घेणार नाहीये. मला फक्त आज कोल्हे साहेबांची सभा या ठिकाणी फार मोठ्या जंगी स्वागतात पार पडते. उद्याच्या 15 तारखेला शुक्रवारी आपल्या शेजारचे खासदार लंके साहेब हे दौंडमध्ये येत आहे शहरामध्ये आणि एक अर्ध्या पाऊण तासाची रॅली आणि एक तासभराची सभा त्या ठिकाणी होणार आहे. तर त्या सभेला सुद्धा जेवढ्या जास्तीत जास्त लोकांनी येत आहे तेवढी सभा एक मोठी चांगली होईल. आणि आदरणीय तुमच्या आमच्या सर्वांचं दैवत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची सभा वरवंड येथे 17 तारखेला दुपारी 3 वाजता होणार आहे. तिथं मोठ्या संख्येनं गावाच्या गावात या ठिकाणी आली पाहिजेत. अशा पद्धतीनं सर्व कार्यकर्त्यांनी तयारी करा. आणि राहिले 7 दिवस तुमच्या हातात. आता कुणी गहाळ बसू नका आणि अजिबात म्हणजे असंच आहे तसंच आहे हवेत जाऊ नका. हवेत थोडं जमिनीवर राहा, जमिनीवर. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला जेवढं जास्तीत जास्त मतदान ओढून आणता येईल, करून घेता येईल तेवढं करून घ्या. अनेक लोक तुमच्या बरोबर येण्यासाठी तयार आहेत. फक्त तुमचा अप्रोच झाला पाहिजे, तुम्ही त्यांच्यापर्यंत गेला पाहिजे, त्यांच्याशी चर्चा केल्या पाहिजे. आणि म्हणून विद्यमान जे आहेत आता त्यांच्याबद्दल अनेक वक्त्यांनी खूप काही सांगितले. मी आता त्या विषयावर अजिबात बोलणार नाहीये, कारण आता कोल्हे साहेबांचं मार्गदर्शन आपल्या सर्वांना या ठिकाणी ऐकायचं, कारण 10 वाजता कुठल्याही परिस्थितीत टायमिंग संपतोय. आणि म्हणून या ठिकाणी आपण उद्याची जी काही निवडणूक आहे, 20 तारखेला मतदान आहे, त्या 20 तारखेला वरून 3 नंबरचं बटन, तुतारी वाजवणारा माणूस या समोरचं बटन दाबून मतदान करावं. हे घरोघरी जाऊन प्रत्येक मतदाराला समजून सांगून ते मतदान करण्यासाठी व्यवस्थित मार्गदर्शन करावं अशा प्रकारची विनंती करतो. आणि 7 दिवस तुम्हाला सांगतो, घर टू घर आणि अनेक जिथं जिथं पाहुणे रावळे असतील, जिथं जिथं संबंध असतील त्या त्या ठिकाणी आपण आपला एक चांगल्या प्रकारचा प्रचार करावा अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो. पुन्हा एकदा अमोल कोल्हे साहेब एक अत्यंत एक वेगळं आगळं वेगळं नेतृत्व आपल्याकडलं आहे आपल्या पक्षामधलं, आणि म्हणून त्यांचं पुन्हा एकदा मी आपणा सर्वांच्या दौंडकरांच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. आणि तुम्ही सर्वांनी मला फक्त गेली 40 वर्षे मी सेवा करतोय, परंतु पुढील 5 वर्षासाठी आपण मला सेवा करण्याची संधी द्या. मला रुबाब करायचा नाही, मला काही मिळवायचं नाही, फक्त जनतेची सेवा कशी करता येईल जिल्हा बँकेच्या माध्यमातून केली. 5 वर्ष आमदार म्हणून काम केले, अतिशय चांगल्या पद्धतीने मला सेवा करता आली आणि आताच्या या 5 वर्षासाठी अशा प्रकारची सेवा करण्याची संधी द्या, अशा प्रकारची या ठिकाणी मी आपणा सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी मी अधिक बोलून आपला सर्वांचा वेळ न घेता अमोल कोल्हे साहेबांनी या ठिकाणी आपणा सर्वांना मार्गदर्शन करावं अशा प्रकारची मी त्यांना आपणा सर्वांच्या वतीनं विनंती करतो. जय हिंद, जय महाराज. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
राजकारणावरती बारीक लक्ष ठेवून असतो, आपण सर्व पाहत असतो. 2019च्या निवडणुकीनंतर या महाराष्ट्रामध्ये कुणालाही अपेक्षित नसलेला प्रयोग महाविकास आघाडीच्या निमित्ताने या महाराष्ट्रामध्ये साकार झाला आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये स्थापन झालं. अतिशय उत्कृष्ट काम शरद पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्याच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्कृष्ट विकासाची घोडदौड चालू असताना या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जागतिक जे संकट आपलं करोना काळामधलं आलं, अतिशय उत्कृष्टपणे करोनाचं संकट या महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांनी अतिशय लिलया या ठिकाणी पेललं. आपण पाहत असाल तर उत्तर प्रदेश असेल, बाकीच्या राज्यांमध्ये करोना काळात पेशंटची होणारी हाल, होणारा प्रेतांचा खच आणि त्याच्या विरुद्ध दिशेने महाराष्ट्रामध्ये लोकांना भेटत असलेल्या आरोग्य सुविधा आणि लोकांचे वाचलेले प्राण, हा साधा आणि सोपा हिशोब उद्धव साहेबांच्या काळामधला बांधवांनो या ठिकाणी आहे. मी आपल्याला जास्त काही बोलणार नाही, परंतु चांगलं चाललेलं सरकार या कमळाबाईंनी सत्तेच्या हव्यासापोटी आमच्यातल्याच काही गद्दारांना हाताशी धरून 50 खोके एकदम ओके करत या ठिकाणी उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखालील सरकार या ठिकाणी पाडलं. आजपर्यंत आपण पाहत आलो, आमदार फोडले, खासदार फोडले, पक्ष फुटला, परंतु या देशामध्ये पहिल्यांदा असं घडलं की पक्ष फोडला, त्याचं चिन्ह गेलं, त्याचं नाव गेलं, शिवसेना कमी होतो म्हणून की काय या ठिकाणी 70,000 कोटीचा घोटाळ्याचा आरोप असलेले जे स्वतः देशाचे प्रधानमंत्री 3 दिवसापूर्वी भोपाळच्या सभेमध्ये आरोप करतात आणि 3 दिवसानंतर ज्यांच्यावर आरोप झाले असे या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री म्हणून सामील होतात. पवार साहेबांचा पक्ष देखील यांनी फोडला. छोट्या छोट्या मुलांना जर विचारलं तर या ठिकाणी सांगतील शिवसेना म्हणजे ठाकरे आणि ठाकरे म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी पवार म्हणजे राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादी म्हणजे पवार म्हणजे पवार साहेब असतील. एवढं घाणेरडं राजकारण या ठिकाणी या लोकांनी केलेलं आहे. अजित पवारांना कंटाळून ठाणेकरांनी सेना सोडली, सेना फोडली म्हणून ठाणेकर बाजूला झाले आणि त्याच पवारला, अजित पवारांना मांडीवर घेऊन त्या ठिकाणी त्यांना परत मंत्रिमंडळामध्ये काम करावं लागलं. ह्याच्यासारखं दुर्दैव बांधवांना कोणतं नाही. महाविकास आघाडीची पंचसूत्री जर आपण सर्वांनी पाहिली असेल, आपण टीव्ही बघता, जाहिराती बघता, सगळं बघता. महाविकास आघाडीने या विधानसभेच्या निमित्तानं विकासाची पंचसूत्री सांगितलेली आहे. मी या ठिकाणी आपल्याला थोडक्यात सांगणार आहे आणि माझं भाषण संपवणार आहे.
गृहलक्ष्मी योजना म्हणून महाराष्ट्रातील सर्व महिला भगिनींना या ठिकाणी महिन्याला 3000 रुपये देण्याचं वचन या ठिकाणी या महाविकास आघाडीच्या पंचसूत्रीमध्ये बांधवांना जाहीर केलेले आहे. उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले आणि पहिल्या झटक्यामध्ये त्यांनी 2 लाखाची कर्जमाफी या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना जाहीर केली. कुठलीही अट नाही, आधार कार्ड जोडायचं नाही, पॅन कार्ड जोडायचं नाही, काही लावायचं नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. एक आदेश काढला 2 ओळीचा आणि 2 लाख रुपयाची घोषणा त्या ठिकाणी या ठिकाणी कर्जमुक्तीची झाली. आता त्याच धर्तीवर या ठिकाणी पुन्हा महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानंतर रुपये 3 लाखापर्यंतची कर्जमाफी या ठिकाणी देण्याचं या ठिकाणी आपण जाहीर केलेलं आहे. 25 लाख रुपयापर्यंतचा आरोग्य विमा या ठिकाणी देण्याचं जाहीर केलेलं आहे बांधवांनो. त्याचप्रमाणे मुलींना या ठिकाणी शिक्षण मोफत होतं. मुलींबरोबर मुलांनी काय घोडं मारलं म्हणून मुलांना देखील मोफत शिक्षण घेण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. महिलांना अर्ध्या तिकिटामध्ये प्रवासाची सोय होती, परंतु ती प्रवासाची सोय असताना त्या ज्या भागामध्ये महिलांची प्रवासाची संख्या जास्त होती त्या ठिकाणच्या त्या रूटवरच्या एसटी या नालायक लोकांनी बंद केल्या. म्हणून आम्ही या ठिकाणी जाहीर केलंय की उद्या जर महाविकास आघाडीची सत्ता आली तर संपूर्ण महिला आणि मुलींना बसचा प्रवास या ठिकाणी मोफत होणार आहे बांधवांनो.
काय नाव आहे तुमचं? राजू त्रिभुवन.